अंड्याचा भेंड मल्या.
काय आहे तो? म्हणजे कसला आहे? अंड्या विंड्याचा आहे का काय?
valgan चरली वाटतं.
हे आहे पागेर. अरे वटीत आहे, वटीत आहे, वटीत आहे, वटीत आहे, वटीत आहे, उचल डायरेक्ट. बोला एक नंबर. हा बघ वटी झाला, आलाय, वटीत झालाय तो, वटीत आहे, वटीत आहे तो.
नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आलोय पागायला, जवळजवळ महिन्याभर नाही
हा.
एक महिन्याने निघालोय पागायला आणि मस्त पाणी कमी आहे.
महिन्याने जास्त, महिन्याने जास्त.
हा महिना काय दीड महिना झाला असं आम्ही पागायला आलोच नव्हतो. तर बघूया आज पागायला आलोय आणि पाणी पण कमी भेटलेलं आहे. तर आज कुठल्या प्रकारचे मासे आपल्याला भेटतायत ते पाहूया. हेच पागेर आपल्याकडे आता विकायला पण आलेलो आहे.
आज पाणी बोले जामच कमी आहे. अरे पाणी थंड आहे रे.
कुल्फीवाला पाणी आहे. मळे मळे बारीक बारीक मळे, ते मळे, ते खरबा, दोन खरब्या.
दोन आहेत. कुठे गेले? झालेले दोन आहे, एक आहे, ते दुसरे असतं घेतला असता, कारण मला पण जाम बसतो तिथं.
भेंडू मले
हा बघ, होला एक नंबर. हा बघ वटे झाला, आलाय, वटे झालाय तो, वटीत आहे, वटीत आहे तो.
कुठं
अरे वटीतच होता तो, अख्खा वटीतनच फिरलाय तो सगळा.
हो आहे.
तुझी वटी वासनच गेली हो इथनं. मला ते एकाच दिसलेली.
ये देखो, पहिली आपल्याला भेटले मस्त की खऊल. मला वाटलं भेंड मले आहे. पहिलाच मस्त काम झालं आपला.
अजून आहे काय? एकच होत मला दिसलेले ते एकच.
आणि एक शिंकी बघा, कुरुल, एक खौल आणि एक कुरुल. आ तुपला तर झोमणार.
शिवशिव नाही, झोंबत नसतो तो, शिवशिवत असतो. आणि एवढा काटा लागल्यानंतर जर ती गेली ना, तर लय वाईट वाटतं.
हे वा हे बघ. हो कुठे गेली ते आता?
हा
ह्याच्यात घाबीत घाबीत घुसत होते ह्याच्यात, इकडनं इकडे गेली. हे बघ किती मोठी वाम.
इकडे पुढं घे, पुढं समोर
ही तुमच्या इथे हे बारीक वाम आहे, ती गवतावर आहे. बघ बघ ट्राय मार. गवत आहे खाली, ते गवतात घुसल. खेचत असलास तर डायरेक्ट खेच.
गेलीच ती गावतात. इकडं बघ, इकडं
गेले.
काय
दुसरं बाडा आहे ना? नाही वाम नाही आहे, खऊल आहे, खौल आहे, खौल.
नाही
वाम पण आहे त्याच्या इथं ना. आधी दुसरा पण मोठा आहे तो मासा काहीतरी इथं. मासा मासा उठला, मासा उठला, मासा उठला. टाक तिथंच, पुढे गेलाय
हा आता मार घे.
मासा. इथं बसलेला तर मोठा होता तो काहीतरी. वरती बघू वाम. त्याच्यानंतर त्याला वांबीने ढोसलला ना मागना, तेव्हा तो मासा उठून पुढे गेला. मासा होता तो, तुला बोललो ना काहीतरी हाय, तो मासा होता. हे बघ, हे बघ, हे बघ, खाली गेली, खाली गेली. उचल बागे, ही काठी काढायची. हा हे हाय बागेर. अरे वटीत आहे, वटीत आहे, वटीत आहे, वटीत आहे, वटीत आहे. उचल डायरेक्ट. पण गेलेली हे
गेली.
झाले नाही. एवढ्या दिसल्या ना त्यातला एक पण आता भेटले नसते तर डोका फिरला असता बाहेर.
अथांग प्रयत्नानंतर 7-8 वांबी दिसलेल्या, त्यातली आता ही एक धरली आम्ही शेवटी. ही बघा, दिसते काय?
दिसतंय मग.
ही पहा वाम. सध्या एवढ्याच साईजच्या दिसतात ना,
हा
5-6 दिसल्या, त्यातली एक धरली. टाकू का नको टाकू करत काय,
टाकू का नको टाकू, टाकू का नको टाकू.
शिंगटीचा काटा लागलेला आहे, झुमतोय बेकार.
अजून पण पैसे मारले.
काय घे घे.
हम्म. आणि ते थरफरला वगैरे पहिला तो का होता?
काय माहिती, काय माहिती.
हा,
अशी एक ही बघा, बुचकुली मारून छोटीशी वाम पकडली. अशी काय गेली.
पिशवीत गेली ना. त्याला मला एवढं सुसाट पालतायत का काय पालता काय नाही असं वाटतंय.
मॅडम जोर आहे ना बघा.
मोठा नाही,
काय काय
अंड्याचा आहे. काय आहे तो?
अंड्याचा भेंड मल्या
पण तो कसला आहे? अंड्या बिंड्याचा आहे का काय?
valgan चरले वाटत.
हे खरंच अंड्याच आहे ना?
नाही, भेंडा आहे भेंडा. घे
जामच मोठा आहे.
ये देखो ला भेंडो मेल्या.
मला आरल्या वाटला तो मोठा.
मारल्या
हम्म.
तोच बघितलं मी पहिला.
मला बा
दगडापासून आहे का एवढी?
हा मासं कमी दगड जास्त वाटतात.
अरे मग दगडा दिसत पण नाही तरी दगडा येत आहेत. बरं तर वड पण नाही,
<laughs>
गुंडालतंय. जरा मोठा मोठा मासा भेटतात
हा ना, आज बारीक मासच नाही आहेत नदीत.
आज सगळे. असले वाम म्हणजे आपल्या दणकटी भेटली.
<laughs>
अशी वाम कधी भेटले नाही ना आपल्याला दणकी
कशी? नाही बघितले पण नाही आपण कधी, पहिल्यांदा पहिल्यांदा. किलो दिसला आयर आयर किलो बोल नको, आयर होता तो.
तिथं गेलोच होता
ग बस.
तो काढलेला आहे
त्याला ना तो कसा आहे, तो चुकून एकतर इकडं आलेला, तो इकडे त्याला काय खायचं समजलं नाही, म्हणून मग तो बारीक झाला.
ठीक आहे.
तो बारीक झाला तर त्याला नाव किलोच ठेवलं. असं नसतं ना भावा. आता मी राहुल आहे, उद्या फॉरेन मध्ये जाईन, मला कधी राहुल बोलते, राहुलच बोलायचा प्रयत्न करतील, पण राहुल होऊ शकतो ना त्याच्या तोंडातून, समजलं तुला? असं विषय. तो किलोच बोलू नको, तो आयर होता. बोल काय होता झाला. तू अजूनही चुकतोयस बालका. हवा हबक याला घे, हवा हबक हवा हवा हवा.
थोडस
अरे मस्त आहे बघ, घे घे घे.
अठ्ठा टाकलेला आहे. अठ्ठ्यामध्ये मळे अर्धे बाहेर
बाजारात जातात रे बाहेर मला हे ते बघ सगळं बाहेर गेलं ते. हा बघ, हा मोठा पण इथे राहिला बघ. बघ तो पण आला ना, आणि तो पागेरातला एक पाडलं.
पागेला पडला काय
हा हा बघ, कुरुल कुरुल, ह्याला घे ह्याला घे.
कुठली मग अशी काढली एक रे.
थांब, तिला पायात दाबतो, थांब. गेली वाटतं. कडक रे. किती आहे काढलंस?
काय माहिती, तेच बघायला पाहिजे होते यांना. एकटा आला हा बघ, तुझावाला मला आला
हा बघ, एक आहे, एक नंबर. घे घे, मस्त रे,
तोच तो आता.
कडक. हे बघ
चिंबोरी
चेंबोरी गेली. धरले असेच कालून झाला असता.
हो मल्लू
अरे ते मागची 4 दिवस होत,
3 झालं आणि हा चौथा,
आणि तो पाडलास तो,
तो पाचवा ना, हा चौथा मध्ये.
आणि मग तो घेतला तो कुठं गेला?
आणि हे बघ
ह्यो कोलबी आहे आहे.
नाही काय होत, अनु
हा
अनु अनु
कसला अनन्या
तोच <laughs> चलो, याच्यात चारच मले भेटलं, पण आम्हाला मच्छी किती भेटली सध्या दाखवू, अजून काम बाकी आहे. पण एवढे सध्या भेटले ते दिसत नसतील, पण आहेत, दाखवतो तुम्हाला.
काय दिसला तुला? काय झाले आहे? हा एक नंबर मला आहे, पागेरा झाला हा बघ. अरे हा बघ, अरे आला आहे पागेर उभारला, बघितलंस काय? पागेर उभारला ते बघितलंस काय?
हेच नवीन प्रकारचा मासा
नवीन प्रकारचा मासा ना, डान्सर बोलतात त्याला.
डान्सले दांडाली दांडसाली माळाच्या कड हिला ऐ तुमच्या कर हिला काय दांडाली बोलतान का काय डान्साली बोलतान ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगावा.
मग काय
आम्ही हिला दांडाली डान्साली बोलतो.
या माल्याच्या माल्यामध्ये कोण आहे? आहे माल्या आहे, थांब.
मल्याच्या मल्या पागेराच्या ह्याच्यामध्ये मल्या मल्या आहे मल्या.
काय आहे कडक रे.
यो बघा,
एवढे मासे तुला आज भेटले, तुला कसं वाटतंय?
बऱ्याच दिवसांनी आलो आणि एवढे मासे भेटले. वांबी पण बऱ्याच दिसल्या.
असा बोलतो जसा काय बऱ्याच.
बऱ्याच दिवसांनी आलो आणि बऱ्याच वांबी दिसल्या, बऱ्याच 7-8 वांबी दिसल्या, पण मोठ्या नाही दिसल्या. पाणी पण कमी आहे त्यामुळे छोट्या छोट्या दिसल्या. पण त्यातल्या दोन आम्ही धरल्या, दोनच धरल्या ना, दोन धरल्या.
तीन धरल्या ना.
कौल धरली, एक भेणवाल्या धरला, मले धरले. शेवटचा शो घेऊया, एखादा काय दिसतंय काय बघूया.
मी काय बोलतोय भावा, तू शेवटचा नको धरू मासे, चल ते दिसय नाही. खालती मोठा गेला बघ, खालती गेला तो सापाड्या गेला. इथं आहे एक, त्याला धरतो. आहे काय भेटला काय? भेटला काय?
परत गेला,
एवढा खार खार मारायला घेतलास तर बोलून भेटला, नंतर परत पागेर घेऊन टाकला असतो.
भेटलेला परत तो.
काय दिसला?
कडक कडक आलं ना, झाला ना. ये बाहेर. आता पागर तुझ्या 5 मध्ये असतील ना, ये इथे.
तर असा हा शेवटचा पागेर टाकलेला आणि त्यात किती मच्छी आले बघू.
चंद्र,
हे बघा, हे बघा, एक मलिया,
एक मलया, दो मलया, दांडली नाही, हा दांडली आहे.
एक दांडाली,
एक मलया, दो मलया, एक दांडली, एक तिसरा मलया,
दो मलिया, तिसरा मलया,
एक तिसरा मलया, हे चौथा मलया.
चौथा मलया. आणि ते मलया कुठे गेलं?
ते बारीक मलया कुठं आहेत? म्हणजे बारीक मलया गेलं,
ते तीन गेले, हे तीन आले, नाही रे चार आले.
हे 4 आले. अरे अजून एक आले, 5 झाले.
कुठं आहे?
आहे
त्यातला एक मगाचा पाच मलिया. ह्याच्या मले एका शेवात सहा मलया.
मस्त आले.
मस्त आले मले आणि आमचे काम झाले. चला यांच्यासोबतच दुसरे पण वतून दाखवतो ना, असं परत परत नको दाखवायला.
हा आयडिया लय भारी आहे रे.
हे सहा मळे आणि त्यांच्यासोबत हे बघा काय राहिले, दोन काहीतरी राहिले यात, शिंगटी असेल.
हे बघा, ह्यो मले
हे बघा, ये है इसको बोलते हैं भेंड मले. ते साईज आहे बघा.
भेंड मले नाही बोलत त्याला, भेंड मले बोलतात. हे असं असं नको करू, वेगळं वाटतंय ते.
ये भेंड मल्या, ये खौल छोटासा खौलियावर मल्या आहे बघितलं.
लयच मोठा मले आहे रे. वाम दाखव, वाम दाखव.
आणि ही बघा
सापाटी
जिवंत आहे अजून.
3-4 किलोची आहे ना.
5-7-8 किलो भरल बघू. आणि ही एक आहे 2.5 किलोची. चला, ही 5 किलोची वाम, ही 2.5 किलोची, ही 7-8 किलोची, 10 किलो दोन वांबी झाल्या. हमाल्या हा एक असेल 7-8 किलोचा आणि खौल आहे 5 किलोची. मग हे काय, हे 4-5 किलो भरतील मले. असं झालं आमचा 20 किलो काम. तर हे आज आम्हाला भेटलेले मासे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आफ्टर लॉंग टाइम आलेलो फिशिंगला आणि झालंय काम ना.
तर फोटो.
हा.